परळीतील व्यापारी महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित आरोपी गोट्या उर्फ ज्ञानोबा गीते मागील अनेक दिवसांपासून फरार आहे. त्याच्यावर बीड पोलिसांनी मोक्का लावलाय, मात्र त्याचा अद्याप थांगपत्ता लागत नाही. अशातच आता गोट्या गीतेनं अलीकडेच रेल्वे रुळावर बसून एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तो शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांसह खासदार बजरंग सोनवणे, सुरेश धस यांना धमकावताना दिसतोय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता गोट्या गीतेचे विविध कांड समोर येत आहेत. त्याच्या गुन्हेगारीचे आणि दहशतीचे विविध व्हिडिओज व्हायरल होत आहेत आणि यातूनच गोट्या गीतेचा गुन्हेगारी इतिहास समोर येतोय. gotya gite हा संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा खास माणूस आहे. मात्र त्याचा गुन्हेगारी इतिहास हा वाल्मिक कराडपेक्षा सुद्धा भयंकर असल्याचं समोर येत आहे. तर गोट्या गीतेवर तब्बल त्रेचाळीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. यात हाफ मर्डरसह दरोडे, चोरी, खंडणीच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. दोन टोपण नावं आणि गुन्हेगारीचा काळा इतिहास असलेल्या गोट्या गीतेवर हाफ मर्डर, दरोड्यासारखे तब्बल त्रेचाळीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यानं बीड जिल्ह्यात परळी, अंबेजोगाई तालुक्यात दहशत निर्माण करण्यासह इतर पाच जिल्ह्यात जाऊन गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले आहेत. यात दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, अपहरण, खंडणी अशा अनेक गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. बीडच्या परळी तालुक्यातील नंदा गौड येथील रहिवासी असणारा गोट्या उर्फ ज्ञानोबा उर्फ ज्ञानबा मारुती गीते कुख्यात दरोडेखोर आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणात ज्ञानेश्वरी मुंडे यांनी संशयित आरोपी म्हणून त्याचं नाव घेतलंय. यानंतर gotya gite चर्चेत आला. परळीतील सरपंच बापू आंधळे खून प्रकरणावेळी गोट्या हजर होता. बीड पोलिसांनी त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली. यातही तो फरार आहे. या गोट्यावर कोणकोणते गुन्हे आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. त्याच्यावर दरोडा व दरोड्याचा प्रयत्न केल्याचे सात, दरोडा आणि खुनाचा प्रयत्न केल्याचा एक, जबरी चोरी केल्याचे तब्बल पंचवीस गुन्हे दाखल आहेत. तर खुनाचा प्रयत्न केल्याचे पाच, अपहरण केल्याचा एक, खंडणी मागितल्याचे दोन, शासकीय कामात अडथळा आणल्याचा एक व इतर एक गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर या गोट्याच्या गुन्हेगारी कारवाया फक्त परळी पुरत्या मर्यादित नसून त्यानं अनेक जिल्ह्यात जाऊन कांड केले आहेत. त्याच्यावर बीड जिल्ह्यात तब्बल पंचवीस गुन्हे, पुणे जिल्ह्यात नऊ गुन्हे, लातूर जिल्ह्यात तीन गुन्हे, परभणी जिल्ह्यात दोन गुन्हे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक गुन्हा व इतर ठिकाणी तीन गुन्हे दाखल आहेत. यावरून आपल्याला अंदाज येतो की gotya gite किती खुंखार आहे ते. म्हणजेच त्याचा गुरु वाल्मिक कराडपेक्षा सुद्धा खतरनाक असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच तेच ना, गुरु से चेला भारी असंच म्हणावं लागेल. तुम्हाला गोट्या गीतेबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.